नायडू यांनी या दिनानिमित्त व्यक्त केलं. दिव्यांग व्यक्तींचा उत्साह आणि धैर्य पाहून आपणा सर्वांनाच प्रेरणा मिळते असं मोदी यांनी या दिनानिमित्त दिलेल्या संदेशात म्हटलं आहे. राज्य विधान परिषदेच्या नागपूर, औरंगाबाद आणि पुणे या तीन पदवीधर, अमरावती आणि पुणे या शिक्षक मतदारसंघांबरोबरच धुळे नंदुरबार स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघातली मतमोजणी आज सुरू आहे. दिल्लीत सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी काँग्रेस पक्ष आज राज्यव्यापी आंदोलन करणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. कोरोनाची साथ आटोक्यात आल्यानंतरही सांगली जिल्ह्यात आठवी ते बारावी पर्यंत शैक्षणिक वर्ग सुरू झाले. त्याला आठवडा उलटून गेला तरीही एकशे साठ शाळांना अद्याप टाळे आहे, तर एक लाखाहून अधिक विद्यार्थी हे शाळेकडे फिरकलेच नाहीत. त्यामुळे या वर्षाचे शैक्षणिक धोरण ठरवताना त्यांची मोठी अडचण होणार आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.